नमस्कार, मी तृप्ती. चला तर नवीन वर्षाची सुरुवात झाली आणि सणासुदीला सुरुवात झाली. मकर संक्रांती, पोंगल आणि लोहरी या सणाची स वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळे सणही साजरा केला जाते. चला तर हा महाराष्ट्रातला प्रकार म्हणजे आपण गुळाची भाजी बनवतो आहे. तर त्याआधी सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तीळ गुळ घ्या, गोड गोड बोला आणि गोड गोड कमेंट करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी ते तीन गाजर, तीन टोमॅटो, दोन मोठे कांदे आणि वाटाण्याचे दाणे काढून घेतलेले आहे. गाजर स्वच्छ धुवून मी ते चिरून घेतलेले आहे. टोमॅटो आणि कांदासुद्धा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर मी ते कढई गरम केली, त्यामध्ये जिरं मोहरी घातली, त्यामध्ये कांदा घातला आहे आणि त्यानंतर ठेचलेला लसूण घातलेला आहे. छान लसूण झाला की त्यामध्ये चिरलेला टोमॅटो घातलेला आहे. त्यानंतर मी ते गाजर घातलेले आहे आणि छान एक वाफ काढून घेतलेली आहे. त्यानंतर मी ते वाटाणे घातलेले आहे. जे हिरवे वाटाणे दाणे काढून ठेवले होते ते खूप छान असं छान सॉफ्ट झालेले आहे. त्यानंतर मसाल्यांमध्ये मी ते हळद, मीठ, तिखट, आमचूर पावडर आणि थोडासा गरम मसाला वापरलेला आहे. त्यानंतर आपण गुळची भाजी बनवत आहे म्हणून आपण इथे गूळ घातलेला आहे. खूप छान भाजी होतो आणि मकर संक्रांतीच्या दिवशी या भाजीला आपल्यासोबत देवाला नैवेद्य दाखवतात आणि खाल्ल्यासुद्धा जाते. आणि त्यानंतर आपण इथे तीळ वापरलेले आहे. तीळ यासाठी कारण थंडी आहे आणि थंडीमध्ये तीळ हे खाल्लं जातं आणि मकर संक्रांती म्हटलं तर तिळेचा वापर व्हायलाच हवं नाही का. चला तर मग ही भाजी झालेली आहे. छान कोथिंबीर टाकून सजावट केलेली आहे. बघू शकता किती छान अशी भाजी झालेली आहे. चवीला अप्रतिम आणि अशी सुरेख रंग अशी भाजी ही खायला मिळतं. बघू शकताय तुम्ही किती छान असं झालेली आहे. चला तर मग तुम्ही पण बनवा, दुसरं तुम्ही पण खा आणि दुसऱ्यांना पण खाऊ घाला. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.